श्री स्वामी समर्थ. महाभारतात एक सुंदर कथा आहे, ती अशी की जेव्हा पांडवांना 12 वर्षाचा वनवास होतो, पांडव आणि द्रौपदी अवैध वनात राहू लागतात. त्यांची विचारपूस करायला भगवान श्रीकृष्ण वनात जातात. त्यांची विचारपूस करत असताना भगवान श्रीकृष्ण भीमला विचारतात, तुम्हाला वनवास झाला आहे, आता तू काय करणार आहेस? तेव्हा भीम भगवान श्रीकृष्णाला म्हणतो, आता आमच्याकडे वेळच वेळ आहे, मी खाणार आणि झोपणार. हे ऐकून भगवान श्रीकृष्ण कपाळावर हात मारतात आणि पुढे जातात. भगवान श्रीकृष्ण झोपडीत जातात. तेथे बसलेल्या द्रौपदीस विचारपूस करून तिला विचारतात, ताई, नकुल आणि सहदेव कुठे आहेत? द्रौपदी म्हणते, ते पहा, झाडाखाली बसलेले आहेत. श्रीकृष्ण त्यांच्याकडे जातात आणि त्यांना पाहतात, तर ते दोघे सारीपाट खेळत असतात. भगवान श्रीकृष्ण त्यांना पाहून म्हणतात, हाऊस फिटली नाही वाटतं तुमची या खेळामुळे, तर ही वेळ आली आहे तुमच्या सर्वांवर. ते दोघे लाजतात आणि भगवंताला प्रणाम करतात. श्रीकृष्ण पुढे जातात आणि म्हणतात, हे धर्मराज, तुम्हाला सर्व वेळ जो मिळाला आहे म्हणून फक्त आराम करतात, हे काही बरोबर नाही. त्यावर अर्जुन म्हणतो, हे कृष्ण, आम्ही काय करणार, आम्हाला आता वेळच वेळ आहे. हे या सर्वांचे विचार ऐकून भगवान श्रीकृष्ण विचारात पडतात आणि निर्णय घेतात. सर्वांना एकत्र करून म्हणतात, चला आपल्याला इंद्रदेवाकडे जायचं आहे. तोच अर्जुन म्हणतो, कशाला? भगवान श्रीकृष्ण म्हणतात, तुला मृदंग शिकायचा आहे आणि धर्मराजाला सल्ला कसा द्यायचा हे शिकायचं आहे. भीमला स्वयंपाक आणि सहदेवाला घोडे राखायला, नकुल रथ चालवायला आणि द्रौपदीला झाडलोट करणं हे सर्व काही शिकायचं आहे. हे ऐकून सर्व आश्चर्यचकित झाले आणि भगवंताकडे पाहू लागले. धर्मराज म्हणाले, हे प्रभू, आम्ही राजे आहोत, हे शिकून काय फायदा? तुम्ही द्रौपदीचा तरी विचार करा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, जास्त विचार करू नका, वेळ आल्यावर कळेल. आणि हे सर्व इंद्रदेवाच्या महालात जाऊन विविध कामं शिकतात. 12 वर्षाचा वनवास संपतो, पण 1 वर्षाचा अज्ञातवास राहिला होता. कौरवांनी 12 वर्षाचा वनवास पांडवांना दिला होताच, पण त्याचबरोबर असा डाव पण केला होता की जर वनवासानंतर एका वर्षात जर तुम्ही आम्हाला दिसलात तर परत तुम्हाला वनवास आणि अज्ञातवास होईल. आता सर्वांना कळेल की आपण 1 वर्ष लपायचे कुठे? त्यांनी भगवंताला विचारलं. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हीच वेळ आहे, तुम्ही रिकाम्या वेळी जे इंद्रदेवाकडे जाऊन काम शिकलात, आता तुम्हाला त्याचा फायदा होईल. आणि परमेश्वरानं त्यांना विराट राजाचा पत्ता दिला. ते सर्वजण स्वतःची ओळख लपवून विराट राजाकडे सेवकांची कामं करतात. यात धर्मराज कंक नावाचा ब्राह्मण होऊन राजाला सल्ला देतो, भीम बल्लव नावाचा आचारी होतो, अर्जुन मृदंग वाजवतो, सहदेव घोडे सांभाळतो आणि नकुल सारथी म्हणून काम करतो, तर द्रौपदी विराट राजाच्या राणीची दासी होते. याप्रमाणे रिकाम्या वेळात शिकलेल्या कामाचा त्यांना अशा प्रकारे फायदा होतो.
आपल्याला या गोष्टीतून एकच शिकायला मिळते की रिकामी वेळ मिळाली की झोपा काढण्यात आणि गेम खेळण्यात वाया घालवायचा नसतो, तर या वेळात आपल्या बुद्धीला चालना मिळेल अशी कामं करावी. घरगुती कामं, कोडी सोडवणे, विद्यार्थ्यांनी पुढच्या वर्षाचा अभ्यास, मुलामुलींनी दोघांनीही वेगवेगळ्या पदार्थ करायला शिकणे, गावात असाल तर शेतीची कामं, व्यायाम करणे, अशी खूप कामं आहेत आपल्याकडे. सर्वात महत्त्वाचं काम म्हणजे आपल्या बुद्धीला, मनाला चालना मिळवण्यासाठी धार्मिक ग्रंथाचे अध्ययन करणे आवश्यक आहे. कारण धार्मिक ग्रंथाचे वाचन करून कोणाला पद मिळणार नाही, पण मिळालेल्या पदावर अहंकाररहित कसं राहायचं याची चालना मिळेल. कोणाला धन मिळणार नाही, पण जवळ 100 रुपये जर असतील तरीही त्यात समाधानी कसं राहायचं याची चालना मिळेल. कोणाला प्रतिष्ठा मिळणार नाही, पण दुसऱ्याच्या संपत्तीला पाहून लालच मनात येणार नाही. माणूस जन्माला आल्यापासून आनंदाच्या मागे धावतो, पण आनंद तर सोडाच, सुखही त्याला मिळत नाही. कारण संसार दुःखाने भरलेला अशाश्वत आहे. आनंद स्वरूप फक्त भगवंतातच आहे. तो आनंद श्रीमद भगवद्गीतेत, श्री ज्ञानेश्वरीत, भागवत, तुकोबा, ज्ञानोबा कथेत अशा अनेक ग्रंथात आहेत. आपल्या ऋषीमुनींनी इतके ग्रंथ लिहून ठेवले की जर ते ग्रंथ एकमेकांवर ठेवले तर वैकुंठापर्यंत शिडी तयार होईल. भगवंताला ज्ञानी भक्त खूप आवडतात. हीच वेळ आहे, इतके ज्ञानी व्हा की जसे तुकोबा महाराज म्हणतात, तुका सहज बोले जरी वाणी, वेदांत वाहे त्याच्या घरी पाणी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.